नमस्कार, आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी बनवलेली आहे. यामध्ये आज आपण ना श्रीखंड बनवलंय, ना फ्रूटखंड बनवलंय, नाही आम्रखंड बनवलंय, तर फक्त दुधी भोपळ्याचा वापर करून आज आपण मस्त अशी ही थाळी बनवलेली आहे. खूप मेहनत न घेता, खूप जास्त वाटण घाटण न बनवता, खूप भाज्या कटिंग न करता अशी आजची आपली ही इंटरेस्टिंग अशी थाळी बनलेली आहे. तर चला आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजची आपली थाळी जी आहे ती एकदम साधी, सोपी आणि थोडीशी वेगळी आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप गरमी होते, गरमीमध्ये किचनमध्ये काम करावं लागतं, त्यासाठी आज मी ही अशी वेगळी थाळी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर दुधीची थाळी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी अशा छोट्या साईजचे 2 दुधी घेतलेले आहेत. एवढ्याचा वापर आपल्याला करायचा नाहीये, पण याच्यातला भरपूर दुधी आपल्याला लागणार आहे. तर काय करायचंय, सुरुवातीला आपल्याला यासाठी मसाला बनवून घ्यायचा आहे, कारण आज आपण दुधीचे कोफ्ते बनवतोय. तर मसाल्यामध्ये काय करायचंय, 1 चमचा धने, सोबतच अर्धा चमचा जिरं, एक 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि त्यासोबतच एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि हे आपल्याला असंच न पाणी टाकता ओबडधोबड वाटून घ्यायचंय. तर चला आपण सर्वप्रथम वाटण तयार करूयात. आपलं वाटण इथे तयार आहे. तर आता आपण दुधी कापायला घेऊयात. तर सर्वप्रथम आपल्याला दुधीची जी आहे ती साल काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व साल काढून आपल्याला हा दुधी जो आहे तो किसणीच्या मीडियम साईजवाल्या साईजने आपल्याला हे किसून घ्यायचा आहे. किसून घेतलेला दुधी जो आहे तो अशा पद्धतीने हलक्या हाताने पिळून घ्यायचा आहे, कारण दुधीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं आणि दुधी हा थंड असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी हा खूप उपयुक्त आहे. म्हणून आज मी दुधीची निवड केलेली आहे. तर पाहू शकता इथं असं वाटी भरून माझं पाणी हे निघलेलं आहे. तर जो पिळून घेतलेला दुधी आहे त्यामध्ये आता आपण तो वाटलेला मसाला होता तो घालायचा आहे. सोबतच मूठभर कोथिंबीर घालायचे. यासोबतच मी इथं 2-3 चमचे तीळ घातलेला आहे. जराशी आपल्याला हळद पावडर घालायचे, चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचे. लक्षात ठेवायचे आपण हिरवी मिरची पण यामध्ये घातलेली होती, त्यामुळे तिखटाचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवा. सोबतच चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये बेसन घालायचे आणि जेवढं बेसन बसेल तेवढं बेसन घालत घालत आपल्याला हे पीठ जे आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचे. बेसनचा अंदाज आपण सांगू शकत नाही, कारण प्रमाण जे आहे ते दुधीच्या ह्याच्यावरती बेसनचं प्रमाण ठरतं, त्यामुळे जसं लागत जाईल तसं बेसन घालत आपल्याला हे हलक्या हाताने अशा पद्धतीने पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे.
तर सर्वप्रथम आपण पीठ मळूयात. खूप वेळ हे पीठ मळून ठेवायचं नाही, कारण नंतर हे पातळ पातळ होत जातं. दुधीला मीठ लागलं की ते पाणी सुटत जातं, त्यामुळे जास्त वेळ पीठ मळून ठेवायचं नाही. आपलं पीठ मळून झालेलं आहे, हाताला तेल लावायचं आहे आणि ह्याच्या आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. माझे थोडे जास्त झाले, कारण हे शिजल्याच्या नंतरही आणखीन जास्त फुलतात, त्यामुळे तुम्ही आणखीन छोटे गोळे बनवा, कारण हे आपल्याला ग्रेव्हीमध्ये नंतर टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर मी सर्वप्रथम हे गोळे बनवून घेते. तर आता गोळे बनवून झालेले आहेत. तर पाहू शकता अर्ध्या मिश्रणाचे मी गोळे बनवलेले आहेत. अर्ध जे आपलं पीठ आहे ते तसंच आहे. त्यामध्ये काय केलंय मी आता 2 चमचे तांदळाचं पीठ घातलंय. तर आपलं पीठ वाढलंय म्हणून मी ते मसाले पण आता यामध्ये घालते. तर सोबतच मी काय केलंय, यामध्ये 1 चमचा तीळ घातलाय, जरासं लाल तिखट घातलंय आणि चवीनुसार आपल्याला आणखीन यामध्ये जरासं मीठ घालून घ्यायचं आहे, कारण तांदळाचं पीठ घातलंय त्यामुळे आपल्याला मसाले जे आहेत थोडे जास्त बनवायचे. तर हे पीठ जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून मळून घ्यायचं आहे. आणखीन याचा आपण दुसरा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला एकाच मिश्रणातून एकाच दुधीपासून आपल्याला हे 2 प्रकार बनवायचे आहेत. तर इथं आता जे पीठ मळून झालेलं आहे माझं, तर इथं चाळणी घेतलेली आहे, कारण आपल्याला हे कोफ्ते जे आहेत ते वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी चाळणीला मी अशा पद्धतीने तेल लावून घेते आणि जे आपण गोळे बनवून ठेवले होते ते सर्व गोळे जे आहेत ते आपल्याला व्यवस्थितपणे या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तर गोळे ठेवून झाले की जे आपलं शिल्लक राहिलेलं पीठ होतं त्याचा अशा पद्धतीने मस्त असा गोळा तयार झालेला आहे. तर हा गोळा आपल्याला हातावरती असा गोल गोल करून थोडासा चपटा करून घ्यायचा आहे आणि थोडासा हा लांबून जे आपलं चाळणीमध्ये शिल्लक राहिलेली जागा आहे त्यामध्ये हे अशा पद्धतीने हा जो पिठाचा गोळा आहे आपला तो ठेवून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करायचंय, सुरुवातीला हे आपले कोफ्ते जे आहे ते एका साईडलाच ठेवायचे, पूर्ण चाळणीमध्ये ठेवायचे नाहीत. तर हाताने हे थोडं मी व्यवस्थित करून घेते आणि यावरती आपल्याला थोडेसे तीळ लावायचे आहेत. गार्निशिंग केल्यानंतर ते छान दिसतं म्हणून वरतून थोडेसे आपण असे तीळ लावायचे आहेत. आपण पिठामध्येही घातलेले आहेत त्यामुळे वरतून थोडेसे फक्त चांगले दिसण्यासाठी तीळ घातलेले आहेत मी आणि हे हाताने असे व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचे आहेत. तर आता आपले हे जे कोफ्ते बनवले ते तयार आहेत. तर हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथं पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, त्यावरती आपल्याला ही कोफ्त्याची चाळणी ठेवायची आहे आणि वरतून झाकण ठेवून याला आपल्याला एक 15 मिनिट तरी वाफवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर जोपर्यंत आपले कोफ्ते वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण ग्रेव्हीसाठी वाटण बनवूयात. तर तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, जास्त भांडे आपल्याला खराब करायचे नाहीत कारण शेवटी भांडे पण आपल्यालाच घासायचे असतात. तर त्यामध्ये मी एक 8 ते 10 लसण पाकळ्या घातल्यात, जरासं आलं घातलंय आणि मी इथं काजू आणि मगजबी थोडेसे भिजायला घातले होते ते आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
तर काजू आणि मगजबी घातल्याच्या नंतर मी इथं 2 टोमॅटो जे आहेत ते मीडियम साईजवाले होते माझ्याकडे, ते घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठा असेल तर एकच घाला. आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला छान अशी बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर काजू आपले व्यवस्थित वाटले जावेत एवढी आपल्याला ही पेस्ट जी आहे ती छान बारीक करून घ्यायची आहे. आता आपलं हे वाटण पण तयार आहे, तोपर्यंत आपले कोफ्तेही वाफून झालेले आहेत, तर ते काढून घ्यायचेत आणि हे थंड व्हायला ठेवायचे. जोपर्यंत आपले कोफ्ते थंड होतात तोपर्यंत आज आपण आपली मसाला पुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी पुरीचं आपण पीठ मळून घेऊयात. तर इथं मी 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. मी हे चार माणसांना जेवढं पुरेल तेवढी आज थाळी बनवलेली आहे. तर मी इथं 1.5 वाटी पीठ घेतले. तर मसाला पुरी बनवतोय तर त्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे. तर सुरुवातीला मी इथं चवीनुसार पिठामध्ये मीठ घातलेलं आहे. यासोबतच इथं मी एक 5 ते 7 काळी मिरी जी आहे ती वाटून घेतलेली आहे. ती काळी मिरीची पूड अशी घालायची आहे. थोडीशी जाडसरच पूड बनवायची, ती खाताना छान लागते. सोबतच आपल्याला हळद घालायची आहे, रंग छान येतो पुरीवरती. जरासं लाल तिखट घालायचं आहे आणि त्यासोबतच एक अर्धा चमचा मी इथं ओवा घेतलेला आहे, तो आपल्याला हातावरती चोळून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि आपल्या या कणकेमध्ये घालायचा आहे. तर पाहू शकता इथं मी ओवा घेतलेला आहे, तो आपल्याला हातावर अशा पद्धतीने चोळून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मसाले आणि हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालत घट्ट असं मळून घ्यायचं आहे. अशी मसाला पुरी केल्याने काय होतं, भाजीमध्ये जरी आपल्या काय कमी जास्त मसाले झाले असतील तरी ती भाजी पुरीसोबत खाताना छान लागते, कारण पुरीमध्येही ॲडिशनल असे मसाले असतात. त्यामुळे अशी पुरी नुसतीच खाण्यासाठी पण, मुलांना खाण्यासाठी पण आपण ही अशी बनवू शकतो. तर पीठ मळून झालेलं आहे, हे आपण बाजूला ठेवूयात. आता आपले कोफ्ते थंड झालेले आहेत, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर कढाईमध्ये मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हे कोफ्ते जे आहेत ते शॅलो फ्राय करणार आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे असतील तर तुम्ही ते करू शकतात. तर पाहू शकता वाफवल्याच्या नंतर हे आणखीन मोठे झालेत, त्यामुळे मला जेवढी साईज पाहिजे होती त्यापेक्षा हे बरेच मोठे झालेत, म्हणून तुम्ही कोफ्त्याची गोळे बनवताना थोडे छोटे छोटे बनवा. तर हे कोफ्ते आपल्याला आता छान असे गोल्डन ब्राऊन भाजून घ्यायचे आहेत. डीप फ्राय करायचे असतील तरीही तुम्ही करू शकता. तर मी हे कोफ्ते जे आहेत ते व्यवस्थित भाजून घेते. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी हे कोफ्ते जे आहेत ते व्यवस्थित असे तळून किंवा भाजून दोन्ही म्हणू शकतो आपण याला, तर असे भाजून घेतलेले आहेत. खूप जास्त तेल टाकलेलं नाही, कमी तेलाचा वापर करूनच हे आज मी कोफ्ते बनवलेले आहेत. तर कोफ्ते फ्राय झालेत. त्याच तेलामध्ये जे आपण बाजूला पीठ बनवलं होतं कोफ्ते बनवताना त्याच्या अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत, त्या आता मी या तेलामध्ये एक एक करून घातलेल्या आहेत आणि या वड्याही आपल्याला व्यवस्थित अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत.
गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती पाहू शकता सर्व बाजूंनी या वड्या ज्या आहेत त्या आपल्याला अशा कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत किंवा भाजून घ्यायच्या आहेत. याला आपण डीप फ्राय करू शकतो, पण असंच खाण्यासाठी या हेल्दी लागतात, त्यासाठी अशा पद्धतीने मी या मस्त अशा कुरकुरीत फ्राय करून घेतलेल्या आहेत. वड्या फ्राय झालेल्या आहेत त्या मी बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला भाजी बनवायची, तर त्यासाठी मी इथं एक मीडियम साईजवाला कांदा जो आहे तो छान असा कट करून घेतलेला आहे आणि तो आपल्याला तेलावरती मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. तर कांदा आपला मस्त असा फ्राय झालेला आहे. यामध्ये आता मी हळद पावडर घातले, सोबतच 1 चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घातले. हे मसाले आपल्याला हलकेसे असे तेलामध्ये परतून घ्यायचेत आणि यामध्ये आता आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये टोमॅटो, काजू, आलं लसूण हे वाटण बनवलं होतं ते यामध्ये आता घालायचं आहे. याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर खूप सोपी प्रोसेस आहे ग्रेव्ही बनवण्याची पण. तर अशा पद्धतीने आता ही आपली जी पेस्ट आहे ती आपल्या तेलामध्ये फोडणीमध्ये टाकून झालेली आहे. तर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही ग्रेव्ही जी आहे ती आपल्याला 2 ते 3 मिनिट छान ही ड्राय होईपर्यंत किंवा हिला तेल सुटेपर्यंत ही आपल्याला परतून घ्यायची आहे. 2-3 मिनिट व्यवस्थित परता, म्हणजे जे आपलं कच्चं टोमॅटो ते असतं, आलं लसूण असतं ते आपलं छान असं भाजून निघतं. तर त्यासाठी आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ते फक्त 2-3 मिनिट व्यवस्थित अशी तेलावरती परतून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपल्या ग्रेव्हीचा कलरही खूप मस्त आलेला आहे. तर 2-3 मिनिटांनंतर यामध्ये मी थोडीशी साखर घातलेली आहे, टोमॅटोचा आंबटपणा जो आहे तो कमी करण्यासाठी. आणि पाहू शकता आता हे कढईला चिटकत नाही, म्हणजे आपलं ग्रेव्ही जी आहे ती मस्त भाजून झालेली आहे. तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आपल्याला किती आवश्यकता पाहिजे ग्रेव्हीची त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. खूप जास्तही घालायचं नाही आणि खूप कमीही घालायचं नाही, कारण ही ग्रेव्ही आपल्याला आणखीन शिजवून घ्यायची आणि त्यामध्ये नंतर आपल्याला कोफ्ते घालायचे. तर ते कोफ्ते पण आणखीन याच्यातलं पाणी सोक करून घेतात, तर त्यासाठी आपल्याला पाण्याचं प्रमाण जे आहे ते व्यवस्थित ठेवायचं आहे. तर पाणी घालून हे आपल्याला आणखीन एक 3 ते 4 मिनिट किंवा 5 मिनिटही तुम्ही याला छान असं शिजवून घेऊ शकता. तर हे आपल्याला पहिलं ग्रेव्ही जी आहे ती शिजवून घ्यायची. तर पाहू शकता इथं माझी ग्रेव्ही जी आहे ती शिजून झालेली आहे. तर मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार आहे. एक वेळेला मिक्स करून यामध्ये आता आपण आपले कोफ्ते घालून घेऊयात. कोफ्ते घातल्याच्या नंतर खूप जास्त वेळेला हे करायचं नाही, गॅस ऑन ठेवायचं नाही. तर मी इथं गरम मसाला घातलेला आहे 1 चमचा. हा गरम मसाला घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित गरम मसाला आहे ग्रेव्हीमध्ये. आणि आता आपण आपले जे कोफ्ते बनवलेले होते, तळून ठेवलेले होते आपण, ते यामध्ये घालायचे. कोफ्ते घातल्याच्या नंतर एक 2 मिनिट लो फ्लेमवरती आपला गॅस चालू ठेवायचा आहे. नंतर गॅस बंद करून ती भाजी आपल्याला तशी सोडायची आहे. जास्त हलवायचं नाही, कोफ्ते आपले फुटू शकतात. यामुळे आपले आता कोफ्ते घालून घेऊयात. झाकण ठेवायचे आणि 2 मिनिट गॅस ठेवून आपल्याला नंतर गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. तर चला आपली दुधीच्या कोफ्त्याची भाजी जी आहे ती तयार आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूयात. म्हणजे आपण आता दुधीपासून दुसरी रेसिपी बनवूयात. तर इथं मी सर्व गोळे जे आहेत ते घातलेले आहेत आणि झाकण ठेवून 2 मिनिट लो गॅसवरती हे मी ठेवले आणि मग गॅस बंद केलेला आहे. तर आपली भाजी तयार आहे. तर आता आपण दुधीपासून दुसरा पदार्थ बनवणार आहोत. तर ही आपली दुसरी दुधी आहे, त्याच्यातली मी अशी थोडीशी म्हणजे 30% यातली घेतलेली आहे. <clears throat> पाहू शकता त्याच ताटाचा आपल्याला वापर करायचा आहे. तीच किसणी आहे, फक्त दुधी जास्त वेळ ठेवल्यामुळे काळा पडतो म्हणून तो मी अगोदरच किसून घेतलेला नव्हता. तर हा दुधी पण आपल्याला बारीकवाल्या खिसणीने किसून घ्यायचा आहे. तर इथं कढाई घेतलेली आहे, कढाईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, कारण आज आपण दुधीपासून खीर बनवणार आहोत. तर इथं मी आता तीच खीर बनवते आहे. तर आता तूप गरम झालेलं आहे, यामध्ये आपल्याला आपल्याकडे कुठले ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील घरी ते घालून घ्यायचे आहेत. थोडेसे थोडेसे हे तळून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये नंतर मी 2 चमचे ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही कुठलीही खीर बनवत असाल तर त्यामध्ये ओलं खोबरं जरूर घाला, यामुळे आपली खीर दाट पण होते आणि खिरीची चव जी आहे ती खूप छानही लागते. तर इथं ओलं खोबरं घालून असं तुपावरती परतून घ्यायचे. कुठल्याही खिरीमध्ये घालताना ते असं अगोदर व्यवस्थित तुपावरती परतून घ्या. आता हे खोबरं जे आहे ते हलकंसं परतून झाल्याच्या नंतर जो आपण किसून ठेवलेला दुधी होता तो यामध्ये घालायचा आहे. तर या वेळेला दुधीचं पाणी काढून घ्यायचं नाही, पाण्यासोबतच आपल्याला हा दुधी जो आहे तो या तुपावरती घालायचा आहे आणि हा दुधी पण आपल्याला 2-3 मिनिटं छान असा ड्राय होईपर्यंत परतत राहायचा आहे. दुधी आपला ड्राय झाला म्हणजे चांगला शिजतो, त्यामुळे दुधी सर्वप्रथम आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने आपला दुधी मस्त असा ड्राय झालेला आहे, सुट्टा सुट्टा झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला दूध घालायचे. तर तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये दूध घाला. तुम्हाला किती खीर घट्ट पातळ पाहिजे तशा अंदाजाने यामध्ये तुम्ही दूध घालून घ्या. तर व्यवस्थित दूध घालून मिक्स करायचं आहे आणि एक 5 मिनिट या खिरीलाही आपल्याला छान असं आपला दुधी आणि नारळ जो घातलेला आहे आपण ओलं खोबरं ते छान शिजू द्यायचं आहे. एक 5 मिनिट शिजल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला साखर घालायचे. चवीनुसार साखर घालून हे आणखीन 2 मिनिट आपल्याला उकळू द्यायचे. आवडत असेल तुम्हाला तर वेलची पावडर घाला, नाही घातली तरीही ही खीर अशीच खूप छान लागते. तर आपली खीर तयार आहे. तर आता आपण आपला पुढचा पदार्थ बनवूयात. तर आज आपण मस्त असा पुलाव बनवतोय. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी तांदूळ भिजवून घेतलेत अगोदरच, सोबतच काजू घेतलेत, मनुके घेतलेत, एक कांदा जो आहे तो असा पातळ चिरून घेतलेला आहे, छोटासाच कांदा घ्यायचा आहे आणि काही असे खुशबूवाले खडे मसाले घेतलेले आहेत. जे तिखट मसाले असतात ते घ्यायचे नाहीत, जे सुगंधावाले मसाले असतात तेच घ्यायचे. तुम्ही बोलाल यात लवंग आहे, तर लवंग जे आहे ते गोड पदार्थामध्येही घातली जाते. तर आता आपल्याला पुलाव बनवायचा आहे, त्यासाठी इथं मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप हलकंसं मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपले काजू होते ते घालून हलकेसे फ्राय करून घ्यायचेत. तर काजू थोडेसे आपण तळून घेऊयात. तर पाहू शकता काजूचा रंग बदललेला आहे, हे काढून घ्यायचेत आणि याच तुपामध्ये आपल्याला जे आपले मनुके होते तेही घालून घ्यायचे आहेत. असा पुलाव तुम्ही कधी केला नसेल तर एक वेळेला जरूर बनवून पहा, खूप छान आणि खूप मस्त असा पुलाव बनतो. आपली जी कोफ्ता करीची ग्रेव्ही आहे त्यासोबत हा पुलाव जो आहे तो खूप छान लागतो. तसं तुम्हाला खायचं नसेल तर तुम्ही यासोबत डाळ फ्राय किंवा साधी डाळही बनवू शकता किंवा हा पुलाव नुसता असाच खाल्ला तरीही खूप छान लागतो. तर मनुके जे आहेत ते आपले मस्त फुललेले आहेत, हे पण आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. मनुके काढल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला आपले खडे मसाले जे होते ते घालायचे आहेत आणि सोबतच आपला जो कांदा होता पातळ चिरून घ्यायचा आहे कांदा, एवढं लक्षात ठेवायचं आहे. कांदा एकदम मीडियम किंवा लो फ्लेमवरती आपल्याला व्यवस्थित फ्राय करायचा आहे. कांदा आपल्याला ना करपू द्यायचा आहे नाही कच्चा ठेवायचा आहे, कारण आज आपण पुलावमध्ये भाज्या घातलेल्या नाही तर सगळे गोडे मसालेच घातलेले आहेत, त्यासाठी कांद्याचा कच्चेपणा आहे तो पण गेला पाहिजे. तर अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन मस्त कलर आला पाहिजे कांद्यावर, यासाठी दक्षता घ्यायची की आपला कांदा करपूही नाही आणि कच्चाही राहू नये. तर कांदा माझा फ्राय करून झालेला आहे व्यवस्थित. यासोबतच जे भिजवलेले तांदूळ होते ते घालून मी 1 मिनिट तांदूळ भाजून घेतले तेलावरती. तांदूळ हलकेसे ड्राय झाले की त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर तांदूळ बुडून थोडे वर येईपर्यंत आपल्याला पाणी घालायचे. तर तांदूळ नवे जुने कसे असतील त्यानुसार तांदळाच्या पाण्याचं प्रमाणही ठरतं, कमी जास्त पाणी लागू शकतं, तर तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घाला. यामध्ये मीठ घालायचे, एक वेळेला मिक्स करून घ्यायचे आणि जे आपले काजू आणि मनुके आपण फ्राय करून ठेवले होते ते या पुलावच्या वरती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. मनुके आणि काजू घातल्याच्या नंतर परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटांमध्ये आपला भात जो आहे तो शिजून होतो, कारण तांदूळ भिजवून घेतलेले होते आणि त्यानंतर आपण तुपावरती भाजले होते. तर अशा पद्धतीने केल्याने आपला भात जो आहे तो मोकळा सळसळीतही होतो, लवकर शिजतो, तांदूळ तुटत नाही. त्यामुळे तुम्ही रोजचा भात जरी करत असाल, साधा आपला रोजचा डाळ भात, तरीही तांदूळ थोडे 10-15 मिनिट भिजवून घ्या, खूप छान भात होतो तसा केला तरीही. तर 4 मिनिटांनंतर मी याचं झाकण काढलंय. तर पाहू शकता आता आपला 70% हा राईस जो आहे तो शिजलेला आहे. तर एकदम हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आणखीन कढाईमध्ये पाणी शिल्लक आहे, तर अशा वेळेला आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही, त्यामुळे जो आपला तांदूळ आहे तो खूप जास्त शिजतो. तर बिना झाकण ठेवताच आपल्याला हे आणखीन 2 मिनिट लो फ्लेमवरतीच हा भात जो आहे तो आपल्याला असा शिजू द्यायचा आहे. तर पाहू शकता 2 मिनिटांनंतर या भाताचं स्वरूप आपलं पूर्णपणे बदललेलं आहे. भात आपला मोकळा सळसळीत आणि खूप छान झालेला आहे. कुठलाही तांदूळ वापरून तुम्ही या प्रोसेसने जर पुलाव कुठलाही भात बनवलात तर खूप छान होतो, तांदूळ आपला तुटत नाही किंवा चिकट भात होत नाही. तर आता आपला पुलाव जो आहे तो तयार आहे. तर हे आपल्याला आता झाकण ठेवायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे हा मस्त असा स्टीम होतो तर आणि कडक होत नाही आपला तांदूळ, म्हणून कधी पण भातावरती झाकण ठेवून द्यायचे. तर आता आपण आपल्या पुरीकडे वळूयात. पीठ आपलं मस्त असं भिजलेलं आहे. तर एक वेळेला पाण्याचा हात लावून हे असं व्यवस्थित मळून घ्यायचे. पीठ कधीही चपाती करा तुम्ही पुरी करा, ज्या वेळेला आपण बनवायला घेतो त्यावेळेला अशा पद्धतीने जरूर मळून घ्या, त्यामुळे आपल्या चपात्या सॉफ्ट होतात आणि फुगतातही. तर आता आपल्याला पुरी बनवायची आहे. तर हाताला तेल लावून अशा पद्धतीने किती साईजमध्ये आपल्याला पुरी बनवायची आहे तेवढे आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे एक वेळ एकदाच बनवून ठेवा तुम्ही जेवढी पुरी करणार आहात तेवढी. आणि हे गोळे असे गोल गोल करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे ताट आपण आता साईडला ठेवूयात आणि लगेच पुरी लाटायला सुरुवात करूयात. तर आज आपण तेलावरतीच पुरी लाटणार आहोत. याला कोरड्या पिठाचा वापर करायचा नाहीये, कारण कोरडं पीठ वापरल्याने आपलं तेल खूप खराब होतं. म्हणून असं पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावायचं आहे आणि लगेच आपल्याला पुरी लाटून पुरी जी आहे ती फ्राय करायला घ्यायची. एक लक्षात ठेवायचंय, एकीकडे आपण पुरी लाटत राहायचे आणि दुसरीकडे तळत राहायचे. अशा केल्याने आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते खूप मस्त फुगतात. एक वेळेला तुम्ही जरूर ट्राय करा. लाटून लाटून ठेवलेल्या ज्या पुऱ्या असतात त्या नोटीस करा तुम्ही, एवढ्या फुगत नाही. तर असं एका साईडला लाटत राहायचे आणि एका साईडला पुरी जी आहे ती मस्त तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचे आणि नंतर मस्त असे आपल्या पुऱ्या ज्या आहेत ते तळून घ्यायचे. तर पाहू शकता किती छान अशी मस्त आपली कलरफुल अशी मसाला पुरी जी आहे ती तयार आहे. तर यामध्ये अशी काळी मिरी दिसते, ओवा दिसतोय आणि ही पुरी गरमागरम जर तुम्ही अशीच खाल्ली तर काहीच खाण्याची गरज लागत नाही. तर चला आता आपली सर्व थाळी तयार आहे बनवून पदार्थ आपले. तर आता आपण थाळी लावून घेऊयात. तर थाळीमध्ये सर्वप्रथम आपली कोफ्ता करी, तर पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे भाजीला. त्यासोबतच आपली दुधीपासून बनवलेली खीर, तर कोणी ओळखू पण शकणार नाही. नवीन माणसाला कोणाला जर तुम्ही खायला दिलीत तर ते ओळखणार पण नाहीत की ही खीर जी आहे ती दुधीपासून बनली आहे म्हणून. तर एक वेळेला नक्की जरूर बनवून पहा दुधीची खीर. सोबतच मी इथं पिवळी बटाट्याची भाजी बनवलेली आहे पुरीसोबत खाण्यासाठीही, आणि प्रत्येक थाळी बनवतो त्यामध्ये बटाट्याची भाजी ही असतेच, त्यासाठी इथं आपण बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तर या आपल्या वड्या आहेत ज्या आपण सुरुवातीलाच बनवल्या होत्या, त्यामुळे आपलं कामही सोपं झालं होतं आणि पटकन बनवूनही एका प्रोसेसमध्येच आपले दोन पदार्थ झाले होते. त्यामुळे अशा पद्धतीने मी वडी बनवली होती. सोबतच इथे पापड तळून ठेवलेला आहे. यासोबत मस्त असा आपला अनोखा वेगळ्या पद्धतीने बनवलेला थोडासा पुलाव, या ग्रेव्हीसोबत हा पुलाव खूप छान लागतो, म्हणून आज मी हा कोफ्ता करी बनवली होती, त्यामुळे हा पुलाव बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला मस्त गरमागरम पुलाव पण इथे आपल्या ताटात वाढून झालेला आहे. सोबतच आपली मसाला पुरी. तर अशा पद्धतीने पुरी पण एक वेळेला जरूर बनवून पहा, खूप मस्त लागते. तर आजची आपली अशी वेगळी साधी सोपी खूप छान अशी थाळी तयार आहे. खूप मेहनत न घेता, खूप पसारा न करता अशा पद्धतीने मी ही आजची थाळी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर जाता जाता सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ बनवण्यासाठी, एडिटिंग करण्यासाठी खूप मेहनत लागते, तर व्हिडिओला एक लाईक पण नक्की करत जा. तर आजच्या व्हिडिओबद्दल धन्यवाद.